नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. अवकाळी पाऊस आणि वातावरणातील बदल यामुळे गव्हाचे पीक यंदा कमी आले आहे. जिल्ह्यासह राज्यभर गव्हाचा पेरा साठ टक्क्यांनी घटला आहे. त्यामुळे यंदा मध्य प्रदेश गव्हाचे आगार असून येथील गव्हावरच यंदाही आपल्याकडील लोकांना अवलंबून राहावे लागेल असे चित्र दिसून आले आहे. शिवाय रोजच्या आहारात असलेल्या गव्हाची चपाती आटाही यामुळे महागणार असल्याची चिन्हे आहेत. रब्बी हंगामात महाराष्ट्रातील इतर भागांसह नाशिक जिल्ह्यात गव्हाचा पेरा गतवर्षीप्रमाणे निम्म्यावर आला आहे. त्यामुळे फेब्रुवारीपासून नवीन गहू दोन हजार नऊशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलप्रमाणे मिळण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेश गव्हाचे आगार असून येथील गव्हावरच यंदाही आपल्याकडील लोकांना अवलंबून राहावे लागेल. जिल्ह्यासह राज्यभर गव्हाचा पेरा साठ टक्क्यांनी घटला आहे. खरीपाचा लांबलेला हंगाम, उशिराच्या पावसाने लेट सुरू झालेला रब्बीचा हंगाम, जून ते ऑगस्ट दरम्यान कमी झालेला पाऊस, नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका या कारणांमुळे गव्हाचा पेरा कमालीचा घटला आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.